दादा म्हणताय नमस्कार, लँग्वेज चेंज. हा अरे वा, छान छान. येते की गोल्डन दादाने मराठीतून पण लिहिता. <coughs> मराठीतून लिहिण्यासाठी ना काही काही शब्द येत नाही, परंतु बाकीचे सगळे येतात व्यवस्थित, काही टेन्शन नाही. त्याच्यानंतर रोहन दादा म्हणताय तीनशे एक्केचाळीस व्हिडिओ काय गेला माझा. ओके, तीनशे एक्केचाळीस के व्हिडिओ गेला माझा. अरे वा छान, मग तर खूपच मस्त. पटापटा सबस्क्राईब वाढवा मग दादा. बघून द्या बरं तीनशे एक्केचाळीस वाला कोणता आहे. तीनशे एक्केचाळीस नाही, चारशे एक्केचाळीस के व्ह्यू दादा. मस्त एकदम. तुमचं काम काय ते पण सांगा बरं जरा. काय गायन वगैरे आहेत का तुमचं? तो जो गेलेला मला असं वाटतं गायनाचा आहे असं वाटतं. सब करणं ओके. हां, मला कमेंट्स करून ठेवा तरच माझ्या चॅनलवरती जाता येतं, तसं जाता येत नाही. हे माझं सपोर्टिंग आहे, त्याच्यातून उपयोग नाही. माझ्या मी Masti with Aaradhya चॅनलवरून तुम्हाला सबस्क्राईब करेल आणि तुमच्या चॅनलवर मी छोटीशी कमेंट पण सोडेल, एक नाही तर तीन तीन व्हिडिओला सोडेल की जेणेकरून मी तुम्हाला सबस्क्राईब केलं आहे म्हणून दादा. पण कमेंट्स करून ठेवा तरच मला तुमच्या चॅनलवर जाता येईल, अन्यथा जाता येणार नाही. आणि चला पुढं बघूयात कुणी कुणी काय काय टाकले. आणि आसमा दीदी कर बरं पटापट कमेंट्स. ऋतू दीदी कर कमेंट्स पटापटा पटापटा कर. त्याच्यानंतर कुठे गेलं, तीनशे एक्केचाळीस के व्हिडिओ गेला तर चारशे एक्केचाळीस गेलेला आहे दादा. त्याच्यानंतर गोल्डन दादा म्हणताय आमचं झिरो आहे सब. आमचं झिरो आहे सब का? तुम्ही तुमचा चेहराच नाही दाखवला तर कसं तुम्हाला सबस्क्राईब लोक करतील? हां, नो सबस्क्राईब. आणि गोल्डन दादा तुम्ही कमेंट्स नाही करत त्यामुळे तुम्हाला सबस्क्राईब भेटत नाही. आणि आता तुम्ही माझ्या चॅनलवरती येता म्हणल्यानंतर मला कमेंट्स करता, माझ्या संग लाईव्ह स्ट्रीममध्ये बोलता म्हणल्यावर तुम्हाला आम्ही तर सबस्क्राईब केलंच असतं ना. तुम्ही कमेंट्स निसी लाईव्ह स्ट्रीमला बोलले आणि कमेंट छोटीशी बाहेर पण ठेवायची जेणेकरून तुमच्या चॅनलवरती जाऊन आम्हालाही सबस्क्राईब करून, जे करून ती एक आजीचा व्हिडिओ टाकलाय ना त्याला जरी आम्ही केलं तरी पण खूप झालं ना. परंतु तुम्ही कमेंट्सच नाही केली, फक्त लाईव्ह स्ट्रीमला बोलले तर तुमचे सबस्क्राईब वाढणार नाही. लाईव्ह स्ट्रीममध्ये ही गोष्ट लक्षात ठेवा. त्याच्यानंतर ॲडव्होकेट दादा म्हणताय ताई ताई तुझा वा वाढदिवसानिमित्त एक गाणं प्रीतीताई बोलणार आहे. अरे वा, छान छान. पण प्रीतीताईंना येतं का गाणं का माहिती आता येतं का नाही. तुम्हाला पाठ सगळे गाणे आहेत अक्षय दादा. प्रीतीताईंना गाणे एवढे नाही पाठ किंवा आहे का नाही मला माहीत नाही, किंवा तुमच्यासारखं टायपिंग येतं का नाही ते पण माहीत नाही बरं का मला. आता प्रीतीताईंच्या लाईव्हला मी बघाय बघत होते भरपूर वेळापासून मी बघत होते. साडेनऊला चालू झाले का चालू झाले का, परंतु नव्हती झाली, कारण ताईंनी पण कमेंट्स केली होती ना छोटीशी. आणि प्रत्येकाने लक्षात ठेवायचं, लास्टचा जो व्हिडिओ आहे ना त्याला एक छोटीशी कमेंट करून ठेवायची, मगच मला तुमच्या चॅनलवरती येत आहे. साडेनऊला म्हणल्या होत्या ताई मी लाईव्हला येईन, परंतु ते मला दिसलं नाही म्हणून मी कॉमेडी दादांच्या लाईव्हला बसले. आणि मग मधी मधी माणसं बोलतात, मग आपल्याला हजेरी देणं गरजेचं असतं. मग मी कामं करता करता मध्ये तिथं ते लाईव्ह स्ट्रीम अटेंड केलं, जास्त बोलले नाही, फक्त बघितलं लाईव्ह स्ट्रीम. त्याच्यानंतर रोहन दादा म्हणताय सब करा ना. हा रोहन दादा माझ्या चॅनलवरती छोटीशी कमेंट्स करा, मी नक्की तुम्हाला सबस्क्राईब करेन. आणि प्रशांत दादा म्हणताय मोबाईलचा जीव चाललाय आता माझा. हा का मोबाईलचा जीव चालला आहे का दादा? आणि प्रशांत दादा तुम्ही घरी आहेत का बाहेर आहे ते पण सांगा बरं जरा. गोल्डन दादा म्हणताय प्रीतीताई होऊन जाऊ दे. हा होऊन जाऊ दे प्रीतीताई, सांग म्हणत आहे, म्हणा गाणं म्हणत आहे. आता काय माहिती प्रीतीताईंना लयच तुम्ही कोड्यात टाकलं काय बिचाऱ्यांना. त्याच्यानंतर रोहन दादा म्हणताय माझे सगळेच व्हिडिओ व्हायरल होते. अरे वा छान छान रोहन दादा, मग तो खूपच भारी आहे, मस्त, म्हणजे खूप छान आहे तुमचं मग चॅनल. मग मी तुम्हाला तुम्ही मला सबस्क्राईब करून ठेवा, मी तुमचे सगळे व्हिडिओ बघेन, कारण की शॉर्टमध्ये काय तेवीस व्हिडिओ म्हणल्यावर काय पाच दहा मिनिटाचं काम आहे, काही टेन्शन नाही, सगळे बघून ठेवा. त्याच्यानंतर ॲडव्होकेट दादा म्हणताय बोलले प्रीतीताई गाणं म्हणायला मनात आम्ही ऐकलं, खूप छान बोलली ताई, टाळ्या होऊन दे, जाऊन द्या आता. आ बघा प्रीतीताईंनी मनामध्ये खूप छान गाणं बोललेले आहेत माझ्या बड्डेचं, त्याबद्दल प्रीतीताई खरंच thank you तुम्हाला.